हे आता आपलं चिकन आलेलं आहे, हे आता डिस्ट्रीब्यूट करायचं. तर ही आपली पहिली ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. आता त्यांची ऑर्डर आलेली आहे आपल्याकडे 10 ताटं आहेत चिकनचे. ताटं लावायला चालू करूया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मार्केट वगैरे घेऊन आलेलो आहे, कारण 2 दिवस हॉटेल बंद आहे, त्याच्यामुळे बरंचसं हॉटेलमध्ये सकाळी येऊन मार्केट वगैरे काय लागणार आहे परत एकदा बघितलं, चेक केलं आणि मार्केट घेऊन आलो आहे मी. व्हिडिओ वगैरे करता आलेले नाही आहेत त्याचे, कारण विसरलो. बाकी आता मी आलो हॉटेलमध्ये, आलो त्यावेळेला पाऊस नव्हता, आता बारीकसा पाऊस चालू झाला आहे, तिकडच्या बाजूला ऊन दिसतंय. हे आपलं तणनाशक मारायचं जे राहिलं ते राहिलं आहे, कारण तब्येत माझी बिघडली होती. आता हे तणनाशक मारावं लागेल उद्या. तर तिथे आणि कोणीतरी झाडाची जी वगैरे असते ती आणून टाकले आडवी बरोबर. हे असं कोण करतं काय करतं कळत नाही, पण ठीक आहे, ते आता काढून टाकूया आपण. बाकी आता सुरू करूया आजच्या जेवणाला वगैरे vlogला. तर हॉटेलमध्ये आल्यानंतर पहिला फ्लोअर वगैरे क्लीन करून घेतला. आता हा थोडासा मॉपिंग वगैरे केलेली आहे याची. हे आतलं पण झाड वगैरे मारायला चालू आहे. किचनचं पण क्लिनिंग करायला चालू आहे. 2 दिवस झालं हॉटेल बंद असल्यामुळे थोडीशी धूळ वगैरे आता मांजरान वगैरे पाडलेलं, हे धुवायला टाकायचं आहे. हा ते उचल ना पहिला, त्याच्यामध्येच कसाला चालला आहे. हे आता आपलं चिकन आलेलं आहे, हे आता डिस्ट्रीब्यूट करायचं आहे आणि आता जेवणाला पण सुरुवात करायची आहे.
हा जो आटा घेतला आहे हा आपण तवा पराठ्यासाठी आता मळणार आहोत. आज तंदूर बंद आहे कारण आपल्याकडं स्टाफ कमी आहे. आता हा घेतलेला आहे थोडाच, आपल्याला लागेल तसं हा पटदिशी मळता येतो. तंदूरच्या आट्यासारखा सेट व्हायला ठेवावा लागत नाही, त्यामुळे जर लागला परत तर आपण परत आणि हा आट्टा मळू शकतो. पण सध्या आपल्याकडे तवा पराठा, चपाती आणि भाकरी हे 3 ऑप्शन आहेत आजसाठी. याची आपल्याला पहिली ऑर्डर आलेली आहे एक चिकन फ्रायची, आता ती बनवायला चालू आहे. ही ऑर्डरसाठी लागणारे जे तवा पराठा आहे तो भाजायला चालू आहे, कारण आज आपल्याकडे तंदूर नाही अवेलेबल आणि आपल्याकडे जे ग्राहक आले पहिलं ते रेग्युलर आहे, त्यांना तवा पराठाला काही ऑप्शन नाही, म्हणजे ऑब्जेक्शन नाही आहे, चालतं आहे त्यांना तवा पराठा, म्हणून तवा पराठा देतो आहे. आणि ही आपली पहिली ऑर्डर चिकन फ्रायची तयार झाली आहे. त्यानंतर आपल्याकडे परत 2 चिकन फ्रायची ऑर्डर आलेली आहे, यांची ताटं लावायला सुरुवात केली आणि आपण आता चिकन फ्राय बनवणार आहोत. चला तर मग पहिलं चिकन फ्राय बनवू. आणि ही 2 चिकन फ्राय ऑर्डर तयार झाले, ही ताट आता पिकअप होतील. हा इकडे जो बारीक कांदा चिरलेला आहे ते आता आपल्याकडे अंडा भुर्जीची ऑर्डर आहे. 2 मेंबर आलेले आहेत, त्यांना अंडा भुर्जी पाहिजे आणि त्याच्यानंतर त्यांचा काहीतरी ग्रुप येणार आहे, ते आल्यानंतर यांची ऑर्डर येतील आपल्याकडे. डबल एक भुर्जीची ऑर्डर आहे, लगेच पाहिजे त्यांना, त्यांची ऑर्डर येईल आता. चिकनचेच आहे पण फ्राय का मसाला आणि किती ताटं ते अजून फिक्स नाही आहेत. 8 ते 9 जण यायचे म्हणत आहेत, 10 किंवा 11 जण होतील. हे आपण तेल ठेवलेलं आहे अंडा भुर्जीसाठी, याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकून बनवून काढलेला आहे. आणि हा कांदा हा फ्लॅश ऑन करतो.
हे जे ग्राहक आता आलेत ते आपले रेग्युलर ग्राहक आहेत. हा गरम मसाला, बुक्का चटणी आणि कांदा लसूण चटणी, हळद पूड आणि ही अंडी. त्यांना टोमॅटो नको आहे भुर्जीमध्ये, त्यामुळे टोमॅटो आम्ही टाकत नाही आहे. तुम्ही म्हणाल आणि टोमॅटो का नाही टाकला, काही ग्राहकांना आवडत नाही, तर त्यांना जसं आवडतं तसे बनवून द्यायचे. थोडंसं मीठ टाकलं याच्यामध्ये आणि ही आपली भुर्जी तयार झालेली आहे. आता त्यांची ऑर्डर आलेली आहे आपल्याकडे 10 ताटं आहेत चिकनची. ताटं लावायला चालू करूया. मावशी ताटं लावा जरासं, आणि थोडी गडबड आहे त्यांना आवरा पटपट. ताटं लावायला चालू करा तुम्ही. हे इकडे आता ताटाचं पराठं भाजायला चालू केलं. आज रोटी चालू नाही. आता या ग्रुपला आपण पराठ्यासाठी काही ऑब्जेक्शन नाही यांचं, यांना पराठे पण चालतात. याच्या अगोदर पण यांनी खाल्लेले आहेत, आपल्याकडे रेग्युलर ग्राहक आहेत ते. याच्यातले 5-7 जण काहीतरी नवीन आहेत, बाकी 4 जण रेग्युलर आहेत. त्याचा पराठा कंटिन्यू चालूच आहेत.
तुम्ही ताटं लावायला चालू करा. मावशी पराठे भाजायला लागले, लाटायला लागल्यात, मी भाजतो.
मस्त लाव ताटे झाले होते.
होय.
तर मित्रांनो रात्रीचे 11:45 वाजलेले आहेत. 11:45 वाजले ना, 12 झाले, रात्रीचे 12 वाजलेले आहेत. क्लोजिंग वगैरे झालेली आहे. आपल्याकडे शेवटचा जो ग्रुप आला होता तो जेवले आणि गेले. त्यांना जरा गडबड झाली होती बरीचशी. ऑर्डर दिल्याच्यानंतर आम्ही एक ऑर्डर पोचवायला 15 ते 15 मिनटं लागलीच ऑलमोस्ट, कारण पराठा होता आपल्याकडे, पराठं लाटून भाजण्यामध्ये वेळ जात होता, त्यांची गडबड होती, त्याच्यामुळे लगेच पटदिशी पराठा झाल्या झाल्या त्यांना ताटं लावली आणि ऑर्डर त्यांची दिली. ते जास्तीत हार्डली एक 10 ते 15 मिनटं थांबले असेल. जेवले पटदिशी सगळेजण आणि निघाले. त्यांना काहीतरी घाई होती, जायचं होतं. त्यांनी जास्तीत जास्त 15 मिनटं लावले असेल ऑर्डर दिल्यानंतर जेवायला, म्हणजे अर्ध्या तासामध्ये ती ऑर्डर आपली कंप्लीट झाली होती.
त्याच्यानंतर ग्राहक लागले नाहीत, पूर्ण रिकामच होतं. आज तुटक तुटक ग्राहक होतं. 2-3 दिवस हॉटेल बंद होतं तरीसुद्धा ग्राहक थोडंफार झालं, हे महत्त्वाचं. आणि बाहेर पावसाचं वातावरण आहे, पाऊस कंटिन्यू येतोय जातोय येतोय जातोय, त्याच्यामुळे ग्राहक थबकत आहे, म्हणजे बाहेर पडायचं की नाही ते समजत नाही आहे. पण झालं ग्राहक ते ठीकठाक झालं. बाकी आज आपल्याकडे स्टाफ कमी असल्या कारणाने तंदूर पण चालू नव्हता. रोटीसाठी असं ग्राहक कुठलाही ग्राहकांना आग्रह नाही धरला, नाहीतर एक एक ग्राहक कसं होतं की तंदूरच पाहिजे म्हणून बसतात आणि दुसरीकडे जातात. पण तसं आपल्याकडे आज एक पण ग्राहक नव्हतं, त्याने पराठ्यावरती ॲडजस्ट केलं. ॲडजस्ट म्हणजे पराठ आहेत ना मग ठीक झालं, एवढंच होतं त्यांचं. कारण याच्या अगोदरचे जे ग्राहक लागले आज रेग्युलर होते आणि आपल्याकडे त्यांनी पराठा वगैरे खाल्लेला आहे, त्यामुळे पराठा काय आहे हे त्यांना माहिती असल्या कारणानं त्यांनी जास्त काही त्याचा इश्यू नाही केला. तंदूर बंद आहे तर ठीक आहे, पराठे आम्हाला द्या चालतील म्हणले. बाकी चपाती भाकरी ऑप्शन होता पण तो कुणीही निवडला नाही, सगळेजण पराठ्यावरती गेले होते. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.